अर्थ आहे का नाही आहे हे खरं तर पाहिलं गेलं पाहिजे कारण एवढा मोठा पक्ष आहे जर आपण पाहिलं पिंपरी चिंचवडचे महापौरची जर निवडणूक आपण पाहिली तर माननीय रवी लांडगे आमचेच सहकारी मित्र आहेत ते काही दिवसापूर्वी कुठल्या पक्षामध्ये होते आणि काल त्यांना आपण भाजपमध्ये प्रवेश करून आज त्यांना महापौर केलेला आहे मग कदाचित कदाचित आमच्या बाबतीत तसं होऊ शकतं त्यामुळं असं काय हे नाहीये कारण एक उगाच फक्त केवळ त्या कार्यकर्त्यांना छेडायचं त्यांना असं दाखवायचं की आम्ही तुमचा अपमान करतोय तुमचं निलंबन करतोय हे खालच्या थराचं राजकारण चाललंय मला वाटतं की याच कधी ना कधी त्यांना प्रायचित्त जे कोण करतय त्यांना भोगावं लागेल तुम्ही आता पक्षात नाही आता सर्वांना आहे की राष्ट्रवादी पक्ष जॉईन केला तरी सुद्धा पक्षातून हकालपट्टी केल्याचं दाखवलंय पण सहा वर्षाचं निलंबन दाखवलंय निलंबन अच्छा। आए कासा के का निलंबनाचा माझ्याकडे तर असा विषय आहे आता आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहे महापालिकेच्या पायरीवरतून मी या ठिकाणी बोलतोय मी जर तो विषय जर वरिष्ठांपुढं भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते जे काही केंद्रातले आहेत जर मांडलं तर केंद्रातल्या एका मंत्र्याची निश्चित पण निलंबन या भारतीय जनता पक्षातून होऊ शकतं सत्तेतून होऊ शकतं योग्य वेळी तो विषय मी सांगेल त्यामुळे कृपया आम्ही आता शांत बसलोय आम्ही आता निवडून आलो आहे आता आम्हाला जनतेची सेवा करायची आहे आणि अशा काळात एक तर आमच्यावरती आधी दुःख आहे मान्य आधी दादा आज, आज आमच्यामध्ये नाही आहे पण तरी खूपच कोणी काही समजू नये की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत कसला आहोत कारण निश्चितपणे दादांचा विचार आमच्या पाठी माझा आहे त्यामुळे आता आम्ही आमचं काम करतो तर आज काम करताना कुठल्याही कार्यकर्त्याला छेडू नका त्याला अपमानस्पद वागल असं काही शब्द वापरून अखलपट्टी निलंबन असते शब्द वापरू नका कारण त्या कार्यकर्त्यांनी तुमच्या पक्षवाढीसाठी तिथून पूर्वीच्या काळामध्ये काम केलं आहे याचं तरी भान त्या पक्षातल्या नेत्यांनी ठेवावं एवढीच हो। विनंती आहे तुम्ही म्हणताय की केंद्रातल्या एका नेत्याचं निलंबन होऊ शकतं मंत्र्याचं निलंबन होऊ शकतं असा कुठला विषय आहे तो मंत्री कोण आहे पुण्यातला आहे काय काय